एमआयएमचे अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी यांची Ahilyanagar शहरामध्ये होणारी सभा स्थगित झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आज Ahilyanagar शहरामध्ये होणारी एमआयएमची सभा स्थगित झाली आहे. याचबरोबर ही सभा आता 9 ऑगस्ट रोजी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून अद्याप कुठलीही अधिकृत माहिती आली नाही. तरी पुणे येथे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील यांनी याबाबत माहिती देत असतानाच सभा नगर शहरामध्ये होऊ नये यासाठी विरोधकांनी नगर शहरात कालचा वाद घडवल्याचा आरोप केला आहे. तसेच आगामी 9 तारखेला नगर शहरामध्ये सभा घेणार असल्याचं देखील यावेळी जलील यांच्याकडून स्पष्ट सांगण्यात आले. दरम्यान यावेळी होणारे मोठे प्रवेश देखील आता तुर्तास लांबणीवर पडल्याचं पाहायला मिळते. सभा स्थगित झाली किंवा नाही याबाबत स्थानिक पदाधिकाऱ्यांना संपर्क साधला असता पदाधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळे त्यांच्या अबोलातूनच ही सभा रद्द झाल्याचं समजत आहे.
Ahilyanagarमध्ये होणारी एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांच्या सभेबाबत एक मोठी अपडेट आता समोर येत आहे. त्यांची जी Ahilyanagar शहरामध्ये होणारी जी सभा आहे ती आता सभा तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित केल्याचं समजत आहे. कारण की त्याचे कारण अद्याप अस्पष्ट असले तरी देखील जी सभा आहे ती आता स्थगित केल्याचं समजत आहे. कारण जी सभा आहे ती सकाळपासून संध्याकाळी होणार होती, परंतु या सभेसाठी सकाळी परवानगी मिळणार की नाही मिळणार अशी साशंकता मिळत होती. परंतु 11 ते 11च्या दरम्यान पोलिसांनी जी आहे ती सभेला परवानगी दिलेली होती. मात्र पुण्यातून असं ओवेसी जे आहेत ते डायरेक्टली पुढे निघालेले आहेत, त्याच्यामुळे नगर शहरामध्ये ते दाखल होणार नाही असं समजत आहे. अशी जी चर्चा आहे ती आता नगर शहरामध्ये सुरू झालेली आहे. आपण सध्या पाहू शकतो ओवेसींची जी तयारी आहे ती तयारी पूर्णपणे केलेली होती. जे बोर्ड्स आहेत, फलक आहेत ते सगळे सभेच्या ठिकाणी लावण्यात आलेले होते. त्याच्यामुळे एकंदरीत जी सभेची तयारी ती पूर्णपणे झालेली होती. तरी देखील जे आहे आता अचानकपणे जे आहे सभा रद्द झाल्याचं जे समजत आहे, त्याच्यामुळे कुठेतरी एकंदरीत जे ओवेसींची सभा ऐकण्यासाठी येणारे जे प्रेक्षक होते त्यांना देखील आता कुठेतरी एक नाराजीचा सूर पसरला जात आहे आणि सभा रद्द झाली याची चर्चा आता सध्या नगर शहरामध्ये सगळ्या रंगू लागत आहे. ओवेसींच्या सभेसाठी आयोजकांनी सर्व पद्धतीने तयारी केलेली होती. सगळ्या खुर्च्या असतील, बैठक व्यवस्था असेल, स्टेज असेल, लाईट साऊंड असतील, शहरातील विविध ठिकाणी जे आहे फलक लावलेले होते. परंतु आता ओवेसी येणार नसल्याचं समजल्यानंतर आयोजकांकडून देखील आता कुठलाही संपर्क होत नाहीये. त्यांना आपण वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी देखील कुठलाही संपर्क त्यांच्याशी होऊ शकलेला नाहीये. त्याच्यामुळे एकंदरीतच ही सभा कुठेतरी स्थगित झाली आहे असं कुठेतरी सांगितलं जातं. तर ही सभा आता पुढील 9 ऑक्टोबर रोजी पुन्हा एकदा घेणार असल्याचं समजण्यात येतं. पुण्यामध्ये त्याचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत माजी खासदार इम्तियाज जलील यांनी देखील यावेळेस सांगितलेलं आहे. या सभेला जे आहे कालची जी वादाची किनार आहे ही कुठेतरी आहे असं बोललं जात आहे.
तर ही सभा होऊ नये यासाठी विरोधकांनी देखील अनेक प्रयत्न केल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे ही सभा आता स्थगित झालेली आहे. त्यामुळे आता ही पुढे 9 ऑक्टोबरला तरी सभा होते का हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.